नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अरिजित या कंपनीच्या लिक्विड Calfamrut या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या ज्या कालवडी आहेत किंवा ज्या रेडी आहेत त्यांचे जे संगोपन आहे, त्यांचा जो विकास आहे तो चांगल्या पद्धतीने करणे खूप महत्त्वाचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आज आपण मार्केटमध्ये जर नवीन कालवडी किंवा नवीन गाई घ्यायला गेलो तर त्याची जी किंमत आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेली आहे. त्यासाठीच पशुपालक मित्रांनो, आपण जो हा अतिरिक्त खर्च होतो तो कमी करण्यासाठी आपण आपल्या ज्या कालवडी किंवा रेडी आहेत त्यांचे जे संगोपन आहे ते चांगल्या पद्धतीने केले तर आपल्याला आपल्या गोठ्यामधीलच एक चांगल्या प्रकारची गाय किंवा एक चांगल्या प्रकारची म्हैस तयार होण्यासाठी आपल्याला नक्कीच फायदा होईल. त्यासोबतच आपण जर या कालवडींवरती विशेष अशी काळजी घेतली त्या ठिकाणी मग आपण आपल्या कालवडींना योग्य ती औषधे दिली, योग्य वेळी जर त्यांना जंत निर्मूलन केले, या सर्व गोष्टींमुळे आपण आपल्या कालवडी आणि रेडींना लवकरात लवकर तयार होण्यासाठी, त्यासोबतच त्यांना लवकरात लवकर माजावरती आणण्यासाठी, सोबतच गर्भधारणा होण्यासाठी देखील यामुळे चांगला फायदा होतो. त्यामुळेच पशुपालक मित्रांनो, या सर्व गोष्टींबाबतीतच आज आपण या अर्जित कंपनीच्या लिक्विड Calfamrut या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Calfamrut या औषधामध्ये विटॅमिन्स दिलेले आहेत, त्यासोबतच या औषधामध्ये मिनरल्स दिलेले आहेत, तसेच या औषधामध्ये काही अमायनो ॲसिड्स दिलेले आहेत आणि या औषधामध्ये असे काही घटक दिलेले आहेत ज्यांच्यामुळे आपल्याला आपल्या कालवडी आणि रेडींमध्ये त्यांची जी वाढ आहे, त्यांचा जो विकास आहे तो योग्य पद्धतीने होण्यासाठी फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Calfamrut या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडीमध्ये आणि रेडींमध्ये केल्यानंतर आपल्याला आपल्या कालवडी आणि रेडींमध्ये नेमका कुठला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, यामधील सर्वात पहिला फायदा म्हणजे लिक्विड Calfamrut या औषधाचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या कालवडींमध्ये आणि रेडींमध्ये करतो त्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे जे रुमेन डेव्हलपमेंट आहे, म्हणजे आपल्या लहान वासरांचे जो पोटाचा विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जे खाद्य देतो त्याचे जे पचन आहे ते चांगल्या पद्धतीने होण्यासाठी यामुळे आपल्याला आपल्या कालवडीमध्ये आणि रेडींमध्ये खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड Calfamrut या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे, त्यांची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढण्यासाठी देखील यामुळे फायदा होतो. कारण पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपले जे लहान कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांचा जो मृत्यू आहे तो न्यूट्रियंट्स किंवा जे विटॅमिन्स किंवा मिनरल्स याच्या कमतरतेमुळे सुद्धा होतो. त्यासोबतच बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांना आजारी पडल्यानंतर देखील त्यांचा मृत्यू व्हायचा जास्त चान्सेस असतात. त्या ठिकाणी या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंना त्यांची जी इम्युनिटी आहे ती चांगली ठेवल्यामुळे आपले जे लहान पशु आहेत ते या आजारांना सहसा बळी पडत नाहीत आणि बाय चान्स जर त्यांना आजार झालाच तर त्यामधून ते लवकरात लवकर रिकवर करण्यासाठी देखील हे लिक्विड काल्पामृत आपल्याला आपल्या लहान पशूंमध्ये खूप चांगला फायदा देते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड काल्पामृत या औषधाचा वापर आपण आपल्या लहान पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांची जी वाढ आहे, त्यांचा जो विकास आहे, त्यांच्या वजनाची वाढ आहे, सोबतच त्यांच्या हाडांचा जो विकास आहे, या सर्व गोष्टी आपल्याला त्यांचा विकास करण्यासाठी या लिक्विड काल्पामृतचा आपल्याला आपल्या लहान पशूंमध्ये खूप चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड काल्पामृतमध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंच्या जो हाडांचा विकास आहे, जो मसलची डेव्हलपमेंट आहे ती चांगली करण्यासाठी देखील या विटॅमिन्स आणि मिनरल्समुळे आपल्याला खूप चांगली मदत होते. त्यामुळे आपल्या पशूंची जी तब्येत आहे ती चांगली राहते, त्यासोबतच त्यांचं जो वजन आहे ते चांगले वाढते, त्यासोबतच त्यांच्या शरीरामध्ये हाडांमध्ये जी कॅल्शियम फॉस्फरसची गरज आहे ती पूर्ण होण्यासाठी देखील या लिक्विड काल्पामृतमुळे आपल्याला आपल्या लहान पशूंमध्ये खूप चांगला फायदा आपल्याला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या लहान पशूंमध्ये जे होणारे आजार आहेत त्यांना टाळण्यासाठी देखील या लिक्विड काल्पामृतमुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे आपले पशु आजारांना बळी पडत नाहीत, त्यामुळे त्यांची जी वाढ आहे, त्यांचा जो विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी देखील लिक्विड काल्पामृत आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत करते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड काल्पामृत या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे ती सुधारते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये जो येणारा ताणतणाव असेल, जो स्ट्रेस असेल किंवा वातावरण बदलामुळे आलेला जो ताण असेल तो देखील कमी होण्यासाठी या लिक्विड काल्पामृतमुळे आपल्याला आपल्या लहान पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड काल्पामृत या औषधामध्ये जे विटॅमिन्स, मिनरल्स, अमायनो ॲसिड दिलेले आहेत, त्यासोबतच इतरही जे काही घटक दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या कालवडी आणि रेडींमध्ये त्यांना लवकरात लवकर वयात आणण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच त्यांना माझावरती येण्यासाठी आणि त्यांना गर्भधारणा होण्यासाठी देखील या विटॅमिन्स, मिनरल्समुळे आपल्याला आपल्या कालवडींमध्ये खूप चांगली मदत होताना पाहायला मिळते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड काल्पामृत या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर लिक्विड Calfamrut या औषधाचा डोस आपण आपले पशूंची म्हणजे आपले जे लहान कालवडी किंवा रेडे आहेत त्यांचा जन्म झाल्यानंतर पाचव्या दिवसापासून तर त्यांचे वय तीन महिन्याचे होईपर्यंत या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये दहा ते पंधरा एम एल दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये वापरू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या कालवडींमध्ये चौथ्या महिन्यापासून सहाव्या महिन्यापर्यंत या लिक्विड Calfamrutचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पंचवीस ते तीस एम एल दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना फायदे देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर करताना आपण आपल्या कालवडींमध्ये आणि रेडींमध्ये प्रत्येक महिन्याला पहिले सहा महिने जंत निर्मूलन करणे खूप गरजेचे आहे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण जर जंत निर्मूलन आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये कुठे, कधी व कुठल्या औषधाने करायचे याची जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओही आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. आपण तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आपण नक्की पहा. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये आणि रेडींमध्ये केल्यानंतर आपल्याला खूप छान रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.